भया लय गवत झाले ग, कवा काढावं मी ह्या? कधी व्हायचं बांधावरचं गवात? किती इचू काट्याचं भेव वाटते. पेरायचंय रानात अजून किती काम पडलंय मला. कुणाला काळजी नाही. इचू काट्याचं कधी करायचं बाय हे मी? कोण आलंय ग ते? येऊ दे इथं. पावसा पाण्याचं हिंडतच बाय, मला तर कुणी नेईना हिंडायला फिरायला. इथंच रानात मर, गवत काढ, हे काढ, ते कर. हं. बस का नाही असं करून कसं जमन, मला करावंच लागन.
ओ वहिनी, इकडे या की जरा थोडं काम होतं.
काय म्हणता भाऊजी? काय हो, कुठं निघाला जोडी आज?
ते देवाचं कोण बघतंय ते बघा आलो होतो जरा.
काय करायचं होतं देवाच्याला?
होतं जरा थोडंसं काम होतं म्हणून आलो होतो.
काय झालं, काय बरं बिरं वाटत नाही काय? डाळबीळ घ्यायची काय?
नाही नाही
नाही नाही तसं नाही काय नाही, देवाचं कुठे बघायला आली मी.
हा काय हे म्हसोबाचं मंदिर, पण काय करायचं होतं मला सांगा की.
ते कोण देवाचं बघतंय ना त्याच्यासाठी आलो होतो, म्हणलं जरा बघावं.
हा बघत, पण नेमकं काय झालं सांगा की मला.
काय पोर बाळ होत नाही म्हणून म्हणलं जरा बघावं काय आहे देवाचं.
काय तुम्ही एक
पोरबाळ होय ना?
आता काय तुम्ही
कस काय रातच्या घरी जातात का नाही?
आता रातभर तर घरीच असतोय की,
मग कसं होय ना पोरबाळ?
आता
त्यांनाच विचारा आता.
काय काय फॉल्ट आहे भाऊजी?
त्यांनाच विचारा म्हणजे
म्हणजे काय माझ्याच फॉल्ट आहे का काय?
हा
मला काय माहित.
हा आले आता माझ्याच अंगावर येतात, बघू तेव्हा
नाही, पोरीत तर दिसतच नाही काय फॉल्ट, पण मला वाटतं तुमच्यातच काहीतरी फॉल्ट झाला असणार.
काय तर फॉल्ट असणार आहे.
अहो काय वहिनी,
काय वहिनी म्हणजे सांगा की नेमकं फॉल्ट काय आहे तुमच्यात?
आता फॉल्ट तर आम्हाला कळला असतं तर कशाला आम्ही बघायला असतो.
लग्नाला दोन वर्ष झाले तर दोन वर्षात काय काय होत नाही तुमच्या त्यांनी एक लेकरू पैदा करणं व्हाय ना काय?
काय सांगायचे कुठे इथे तुम्ही ते सांगा.
काय नुसत्या धडका घेतात काय नुक?
तर देवा धर्माचं केल्यावर होणार आहे.
तो लग्नाच्या टायमाला नव्हतं केलं देवाधर्माचं.
लग्नात तर मी एवढं स्वप्न बघितलं होतं की मला दोन पोरं होतील, काय काय दोन वर्ष झालं काहीच नाही.
सर्ग उतर जरा.
हम्म.
हो तर जरा खाली बसावं, बोलावं जरा माणसाला, माणुसकीच नाही तुम्हाला एक राहिली.
काय माणूस की वहिनी, आता काय माणूस की या बाईनी एक वैताग आणलाय. थांब इथं,
अहो तुम्ही आता मलाच बोला, तुम्ही हे मलाच बोलतात, बघू तेव्हा मलाच टोकितात.
तुम तुला तुला काय कळत नाही, ते गडी माणसाची जातच तशी असते.
जातच वेगळी असते तेच.
हा
माहिती लय साजूक राहू दे.
म- हो हो.
हा साजूक म्हणजे तुमच्याच्याने काय व्हायना ते सांगा की, तिला काय बोलत आता?
तर मलाच बोलतात.
अहो वहिनी आता किती मेहनत करायची, कंबर दुखायला लागली माहिती आहे का, आणि तरी पोर
कंबर दुखायला लागली ग बसा,
काय
व्हायना, काय करू?
तुमच्यात काय नाहीच नाही तरी.
येतं तुम्हाला? काय येत नाही ह्यांना, नुसतंच बोला येतं.
हा
काय येत नाही मग हे बाकी आता एवढे दिवस कोण होतं मग
हा ब
माझाच घाम निघतो संसार करून.
तुझा घाम निघायला.
बया ग काय बोलतात ग शिवा.
काय शिवाय या वहिनी तुम्हीच हे केलं, चांगलं चाललं होतं चांगलं.
हा, आता आता देवा धर्माला चाललात असं बोलाव का तुम्ही? पटत का तुमच्या जीवाला काय?
आता देवा देव म्हणतो म्हणजे कसा विषय माहितीये का ह्यांना, देवापाशी गेल्यावर ह्यांना असं वाटतं की आपल्याला बाळ होईल. प्रयत्न केल्यावर होतं का देवधर्म केल्यावर होतं बाळ?
प्रयत्न केल्यावर होत असते,
मला सांगा, देवधर्म केल्यावर अशी बाळ होत असती तर ज्यांचं लग्न नाही झालं त्यांना पण बाळ होईल.
त्यांना झालं असत. हा, उगाच लग्न करून देतात काय
मग तुमचं म्हणणं आहे का
होत नाही तुमच्याकडून काय, होत नाही तुमच्याकडून काय.
लोक?
आज संध्याकाळी बघच, आता देव बिव कॅन्सल आज.
संध्याकाळी ग बसा, दोन वर्ष झालंय लग्नाला, संध्याकाळी बघत दोन वर्षात काय केलं तवा?
अगं रोज अशीच बोलतात, आज संध्याकाळी बघ, आज संध्याकाळी बघ, उद्या दुसऱ्या दिवशी चल देवाला, चल देवाला.
चल देवाला.
आता दोन दिवसातच तुम्हाला गुड न्यूज देतो का नाही बघा.
काय वंगाळ बोलत आहेत,
एवढं फर्स्ट प्रोसेस आहेत काय तुमच्याकडे?
आपल्या का दवाखानेच तसे आहेत.
बाय बाय, डॉक्टर कोणचा आहे सांगा की मग मला बी जायला दवाखान्यात.
काय वंगाळ बोलते ती.
पहिले आमचं तर होऊ द्या.
कुठल्या डॉक्टरकडे जातात काय समजतच नाही मला.
आता बघा तुम्हीच, संध्याकाळी कुस्तीच खेळतो.
काय माहिती बाय काय कुस्तीच खेळतात म्हण. ग बसा तुम्ही.
आमच्या घरात लय मोठं मैदान पडलंय कुस्ती खेळाय.
हा, आधी काय करीत जा, थोडं व्यायाम बियाम करीत जा, म्हणजे बळ येईन तुमच्यात.
हम्म.
तू माझी बायको आहे का तिची बहीण आहे?
बहिणी बहिणी इथं आम्ही काय करायचंय तुम्हाला बायाचं?
बाईचं दुःख, बाईचं दुःख बाईच जाणू शकते, माणूस नाही.
हा, तुम्हाला काय कळणार आहे हो?
तुम्हाला फक्त काय बोलायचंच नाही आता, जाऊ दे, शब्दच फुटाना
हो ग, यायचं आणि खेळून
आता काय करू
माझ्या तोंडात ना, शब्दच फुटाना.
काय नाही होत तुमच्याच्याने, दिसतंय मला.
काय होत नाही,
काय पोलीचं तोंड झालंय सोमवारल्या हुनी.
काय जाऊन सांगू तुला.
काय खरंय हो तुमचं?
आता? काय तिला काय मी काय हे केलंय होय सोमरायला तुमच्या
किती सोन्यासारखं.
अहो बस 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 बस,
सोन्यासारखं चिमणीला तुमच्या
ग बसा.
अशा न व्हायचं बाळ मला.
हा, नुसतं आंबाळून जांभळून काय तो आई बापाने दिलंय ग बघून तुला हे बाबा?
काय होणार नाही म्हणजे?
आता मी थोडी बघितलं होतं कसं आहे कसं नाही.
हा म्हणायचं ना तेव्हा तुला कळलं नाही व्हय, तू होतीस की जण हुशार पहिली.
आवय नाही का भांडणं मोडायला लागले तुम्हाला काय विचारायला आलोय आम्ही?
अगं सगळं चांगलं आहे, सगळं चांगलं आहे, फक्त हेच दुःख मला, हेच सुख नाही बाळाचं.
ए, तर थांबे,
काय खरंय मग, काय करते असल्या माणसाचं लग्न केलं काय आता लेकरून बाळ होणार आहे?
अगं मला काय लग्न आधी माहित होतं की ह्यांना बाळ हो- ह्यांच्याकडून मला बाळ होणार आहे का नाही. असं चेक करत बसले असते तर जाऊ दे.
हा, ते कुठं करता येते. जाऊ द्या, जाऊ दे, घ्यायचं समजून.
काय चेक काय तुला काय चेक करायचं?
नाही काय नाही, जाऊ दे, तुम्हाला काय कळणार आहे.
अगं देवराशा देवराशाकडे गेले आणि काय होणार आहे, पैसेच जाणार आहे. ह्याला म्हण दवाखान्यात जा. भाऊजी तुम्ही काय करा, दवाखान्यात जा एखाद्या चांगल्या, आणि त्या पुड्या पाणी खाता असता ते जरा कमी करा. लोक म्हणते त्या पुड्यांनी लेकरू बाळ होत नाही.
हो तर काय, नुसतं डोकं खाल्लंय माझं काय पुढ्यानं.
होय खरंच होय.
हा, आणि मग
खात्यात आणि आमच्या घराच्या अंगणातच खोकत्यात, थू थू.
थुकू थुकूच सगळं गेलंय, काय होईल?
माझ्या बापाचं घर मी कुठं तुकन नाही तर घरात तुकन.
अहो
पण मला नेली ना घरात लग्न करून.
अहो भाऊजी थांब ग.
हा
अहो भाऊजी, थुकू थुकू तुमची सर्व एनर्जी चालली, तुम्हाला कसं लेकरू बाळ होणार आहे?
हो तर
हा
दमतय सारखं सारखं.
लई एनर्जी.
बघ की दमत असन मरणाचंच. एवढं सोन्यासारखं लेकराचं वाटलं केलंय तुम्ही, पुड्या पाड्या कमी खात जा जरा, व्हायना ना जायना काय.
काय वाटोळ केलंय? हा, नाही खात पुढे पाणी. आता बघा दोन तीन दिवसात तुम्हाला
काय झालं नाही तर माझ्यावर येणार, तुझ्यामुळे सगळं झालं. ह्यांची आई पण काय घरात वंश नाही दिला माझ्या.
हा, वंश दिवा लावित नाही, काय करावं म्हणावं मग? ह्याला म्हणाव ना दिवा लाव.
आजपासून बघा संध्याकाळी कसं दाखवतो.
हा, जरा दूध बीत प्यावा, हांडा भरून जावा.
आज संध्याकाळी दूधच पिऊन काम करणार आहे
जरा हांडावर दूध यायचं.
हा करतात तुम्ही केलं असं दोन वर्ष दिसलं नसतं बाई आम्हाला.
का?
आता दूध पिला ना बाळ होतं वय.
हा
मग काय केले निवाळ होईल?
जरा ताकदीनं असं वागा जरा, नुसतं पुढं पाळ्या खातात आणि पाचा पाच
ताकद
हम्म.
थुकतात. त्यातच गेली सगळी, त्यातच गेली तुमची.
एनर्जी.
हा
माझं वाटोळ केलं सगळं.
सांग.
चला देवाला, चला देव बघू कुठला कुठला देव.
नाही आता देव कॅन्सल वहिनी, सांगा आता तुम्ही.
घरी जा, दूध बीत प्या, जरा ताकद वाढवा.
हो.
आता आहे ना बघच फक्त घरी गेल्या वहिनी तुम्ही बघाच आता फक्त.
हा, मला कळलंच पाहिजे आणि नाही झालं ना मला सांग.
कळलं म्हणजे तुम्ही फक्त आता बघाच.
आता डेअरिंग आली यांच्यात, आता डेअरिंग आली यांच्यात.
हा बघू ना, बघू ना, बघितलं काय होतंय मग बघू
आता तुम्ही दोन दिवसातच तुम्हाला
बघा आता चला.
जा बस.
दोन दिवसात तुम्हाला गुड न्यूज येणार, दोन दिवसात.
दोन दिवसात नसतंय होतंय बाबा, लागत आहे महिनाभर त्याला.
मग
बस गाडीवर जा घरी.
काय येतं तुम्हाला?
सगळं येतंय. तू बस आता गाडीवर, तू गाडीवर बस, दाखवतो आता लय ताकद आली
हा
बया घाम
आज.
हा
काढेल माझा माणूस.
हा फक्त बघा तुम्ही.
काय नाही घाम काढा, काय नाही होणार, जा,
जाते जायचे मला,
चल जाऊ का वहिनी?
काय नाही होत.
जाते.
हा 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 अजिबात नाही, अजिबात नाही.
कुणाला म्हणू नका आम्ही आलो होतो. हा नाही तर काय आहे ते कुणाला.
हा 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 हा
हा जाऊ का?
चला चला चला,
अजिबात नाही तर तुमचं मला माहिती आहे, गावात सांगता तुम्ही.
ए मी कुणाला बोलन करा, तुम्हाला
तिथं तिथं जाऊ, तिथं आबरू काढते.
खरं विश्वास नाही म्हणून तर सांगितलं, कुणाला सांगू नका.
विश्वास नाही का माझ्यावर? अहो नाही बोलत.
जाऊ का?
झाकली मूठ, झाकली मूठ, झाकली मूठ,
हा ओके, जातो वहिनी.
काळजी घ्या, सांगू नको मला.
मूठ तर झाकली, पण मी कस काय झाकीन? आम्हाला फोन लावू दे. कुणाला फोन लावू ग, कुणाला सांगू का हे कसं काय व्हायना यांना लेकरू बाळ. घरी जाऊन कुणाला तरी फोन लावून सांगते, त्याचं पोट तसं गडगुड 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 गडगुड.